महानगरपालिकेची निवडणूक आता चालू आहे आणि आपला प्रचार पण अ, पूर्णशिगेला पोहोचलेला आहे. नेमके आता कोणते मुद्दे आपण अ, घेतला त्या प्रचारामध्ये?
समस्या आहेत. एकतर नऊ वर्षानंतर आठ वर्षानंतर निवडणुका लागल्या, तर पण आठ वर्षामध्ये ह्यांनी काय काम केले? काहीच कामं केलेले नाहीत. प्रभागामध्ये जे काही सामान्य कामं असतात, नाली स्वच्छता असेल, कचरा असेल, रस्ते असतील, ड्रेनेजच्या समस्या असतात, या काही एक त्याच्यामधले प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेले नाही आहे. त्याच्या समस्या निर्माण होतात. तर आमचं एकच म्हणणं आहे की जे सामान्य गरजा आहेत त्या पुरवणं नगरसेवकाचं काम आहे. जे नगरसेवक ते करू शकत नाही तर आपण त्यांना मतदान का द्यायचं? हा पण पहिला प्रश्न असेल की बाबा आता बदलणं, वेळ बदलणं गरजेचं आहे. सगळ्यांना सांगण्यात येतं की विनंती करते मी की बाबा आता वेळ बदला. तुमच्याकडे आता आम्ही सामान्य नागरिक म्हणून तुमच्यासारखे तुमच्यामधलेच म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत येतोय, तर यावेळेस तुम्ही बदल घडवा आणि निवडून द्या. घड्याळ चिन्ह आहे. प्रभाग आठमधील सगळ्या लोकांना, नागरिकांना विनंती करायची की प्रभाग आठमध्ये अ मध्ये सूरज राजे, प्रभाग आठ ब मध्ये श्रद्धा बसवराज जवळगेकर, प्रभाग आठ क मध्ये शारदाताई दायमा भाभी, प्रभाग आठ ड मध्ये कुरेशी भैया, हे चार उमेदवार आम्ही थांबलेलो आहोत आणि जे सर्वसामान्याच्या प्रश्नाची जाणीव आहे त्या चारही उमेदवाराला निवडून द्यावं एवढीच अपेक्षा करते.
पथदिवे, पाणी हे नागरिक समस्या सोडवायचे. नगरसेवकाचं काम काय? नगरसेवक फक्त आणि फक्त नागरिक समस्या देण्यासाठी असतो. काय आमदार खासदाराची कामं नगरसेवकाला देत नसतात. लोकांच्या एक बेसिक समस्या आहेत त्या सोडवण्याचं काम आम्ही चौघजण करणार आहोत. मी सामाजिक कार्यकर्ते आहोत. माझं स्वतःचं शिक्षण एम एस डब्ल्यू झालेलं आहे. मी सामाजिक कार्यकर्ता आहे. काही ॲडव्होकेट आहेत, जे काही लिगली असतील ते पूर्ण करू शकतील. आमच्या या काही अनुभव आहेत, नगरसेवक राहिलेले आहेत, त्यांनाही काही नॉलेज आहे, ते त्यांच्या माध्यमातून काम करते. हे समाजसेवक आहे. विविध क्षेत्रातून आम्ही एकत्र येऊन आज आम्ही एक निवडणूक लढवत आहोत. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आम्ही ही निवडणूक लढवत आहे. प्रभाग क्रमांक आठ मधल्या नागरिकांना आम्हाला आमची कळकळीची विनंती आहे, यावेळेस एक संधी द्या. आम्ही तुम्हाला कोणताही समस्या तुम तुमची समस्या सोडून सोडून तुमचा निराशा होऊ देणार नाही.
राष्ट्रवादी पक्षानं आम्हाला चौघांना संधी दिली आहे, त्याचं सोनं करू. आम्ही काम करत आलोय, काम करत राहू.
की दहा वर्षामध्ये आम्ही पाहिलो असता, वार्डामध्ये लोकांबरोबर गेलो असता काहीच विकास इथं झालेला नाही. या लातूरच्या समीकरणामध्ये काँग्रेस असो किंवा भाजप असो, फक्त सत्ता कसं प्रस्थापित करता येईल, सत्ता कसं हातामध्ये घेता येईल ह्याच गोष्टीवर त्याने भर दिलेला आहे. पर असे आहे की आता आम्ही वार्डामध्ये फिरलो असता लोकांच्या इतक्या भरपूर समस्या आहेत, इतका राग या दोन पक्षावर आहे की त्यांची मानसिकता अशी झालेली आहे की ही काय काय असणार, यावेळेस बदल घडवावा, की यावेळेस आम्हाला एक संधी द्या, नक्कीच बदल घडवा. आम्ही युवा आणि पडणारे आणि ग्राउंड लेवलचे कार्यकर्ते कार्यकर्ते आहोत, ही आम्हाला संधी द्यावी. धन्यवाद.